कोरवी कैकाडी साहित्य परिषद दोन हजार चोवीस यांच्या माध्यमातून साहित्यरत्न पुरस्कार आणि आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा इचलकरंजी येथे पार पडला. संमेलनामध्ये विविध साहित्य निर्मितीवर चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे साहित्यरत्न पुरस्कार आणि आदर्श शिक्षक रत्न पुरस्कार असे पंचवीस पुरस्कार प्रदान करण्यात आले. राष्ट्रसंत कैकाडी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाची प्रस्तावना कोरवी कैकाडी साहित्य परिषदेचे अध्यक्ष कृष्णांत कोरवी यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून गडहिंग्लज तालुक्याचे प्रांत अधिकारी मल्लिकार्जुन माने तसेच गटशिक्षणाधिकारी आर आर कोरवी, महाराष्ट्राचे माजी सचिव लालासाहेब जाधव आणि प्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर अर्जुन जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. प्रसिद्ध लेखक उपराकार लक्ष्मण माने यांची प्रेरणा घेऊन अनेक साहित्य निर्मिती होत आहे. या सर्व साहित्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कोरवी कैकाडी समाजाच्या वतीने ही परिषद भरवण्यात आली होती. यामध्ये लेखक, कवी, कथाकार आणि पत्रकार यांचा पुरस्कार प्रदान करून गुणगौरव करण्यात आला. याप्रसंगी लेखक आणि पत्रकार सागर माने यांचा देखील विशेष गौरव करण्यात आला. संमेलनात साहित्यातून समाज घडतो या विषयावरती व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या व्याख्यानातून शिवाजी विद्यापीठ समाजशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर अर्जुन जाधव यांचे मार्गदर्शन उपस्थितांना लाभले.
कृष्णात कोळी साहेबांना मी त्यांच्या रेडिओवरील त्या कथेबाबतीत कथेच्या अनुषंगाने त्यांना ओळखत होतो आणि त्यांचा मला फोन आला की आम्ही एक कार्यक्रम घेणार आहोत आणि कार्यक्रमासाठी यावं. तर लगेच मी हो म्हणालो. कार्यक्रम काय न विचारता आधीच हो म्हणालो. आणि नंतर म्हटलं कसला कार्यक्रम आहे? ते म्हणाले साहित्य परिषद घ्यायचं. अत्यंत सुखद आणि आनंद असं एक धक्का आनंदाचा मला बसला. आपल्या कोरवी कैकाडी समाजाचा असं साहित्य परिषद आपण घेणार आहोत. अरे व्हेरी गुड म्हटलं, आपण भेटूया. आणि ते आले. आल्यानंतर त्यांनी बऱ्याच गोष्टी मला सांगितल्या की आपल्या समाजातील जे कवी आहेत, लेखक आहेत, साहित्य निर्माण करतायत, तर त्यांच्याबद्दल ऐकल्यानंतर तातडीनं कार्यक्रम घ्या म्हणालो. आणि कोणाला बोलवले आधी मी विचारलं. फक्त पुरस्कर्त्यांना, पुरस्कार मिळालेल्या लोकांना बोलवला तर एवढी गर्दी होणार नाही. आणि शिवाय आपण साहित्याबद्दल बोलणार किंवा समाजाबद्दल बोलणार तर ते श्रोतावर्ग सुद्धा तसा पाहिजे. तर त्याकरता आपल्या सगळ्यांना बोलवलं. आपण सगळ्यांनी प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिला. अत्यंत नीटनेटका आपला कार्यक्रम झालेला आहे. आपण खंत व्यक्त केली की काही मंडळी आलेली नाही. शिक्षक एकतर फार कोमल हृदय असतात, सरळ मार्गी असतात, त्यामुळं असे धक्के त्यांना बसलेले नाही, त्यामुळं ते थोडं आपल्याला सरप्रायझिंग वाटलं. परंतु ही जी अवस्था आहे हे आपलं दुर्दैव म्हणा किंवा आपल्या समाजातील मंडळी म्हणा, ज्यांना आपण सोकॉल्ड नेते म्हणतो, पुढारी म्हणतो, त्या सगळ्यांचं हे प्रतिबिंब आहे, त्याचा हा रिझल्ट आहे. आणि हे असं सगळीकडे घडतं, इथंच घडत नाही. फक्त तुमच्या बाबतीत घडल्यामुळं तुम्हाला थोडं वाईट वाटलं, परंतु तुम्ही फार छान कार्यक्रम घेतलाय. तुमच्या सगळ्या टीमचं अभिनंदन. मोठं धाडस तुम्ही केलेलं आहे, हे फार मोठं धाडस आहे की कोरवी कैकाडी समाजातील आपल्या समाज बांधवांचं या ठिकाणी बोलवून कौतुक करणं आणि त्या सगळ्यांना समाजासमोर आणणं हे अत्यंत कौतुकाची बाब आहे. आणि तुम्ही धाडस यशस्वीरित्या पार पाडलेले आहे. हे खरं आहे की तुम्ही नालासाठी घोडाच खरेदी केला, परंतु हे वास्तव आहे, पण तुमचं कौतुक आहे आणि इतिहास आहे आणि तुमची नोंद ठेवतील. आणखीन साहित्य परिषद यानंतर सुद्धा होतील आणि त्यामध्ये नक्कीच तुमची या गोष्टीची नोंद होईल.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.